नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सर्वात महत्त्वाचा दिवस, महाराष्ट्र राज्यामधील सीईटी सेल मधील दोन हजार पंचवीसच्या B M S, B H M S आणि B A B U M S म्हणजे युनानी, आयुर्वेद आणि होमिओपॅथीसाठी जो काही आपल्याला ॲडमिशन घेण्यासाठी चॉईस फिलिंग किंवा ऑप्शन फॉर्म फिलिंगचा पहिला दिवस आहे आणि आपल्याला ही आठ, नऊ, दहा दहा तारखेपर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग करायचं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र सीईटी सेल मार्फत पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामधून ज्या विद्यार्थ्यांनी बावन्न हजाराचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपल्या सर्वांचं चॉईस फिलिंग आजच सुरू होणार आहे. वास्तविक सीईटी सेल पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्याची लिस्ट जी काय आहे, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट काल यायला पाहिजे होती, पण आणखी आलेली नाही. कदाचित ते आज येऊ शकेल. बऱ्याच वेळा कोणताही राऊंड सुरू होण्याच्या अगोदर महाराष्ट्र सीईटी सेलच्या वेबसाईटवरती आपल्याला कॅटेगरी वाईज, कॉलेज वाईज जे काही सीट मॅट्रिक्स आहे, म्हणजे सीट मॅट्रिक्स म्हणजे कॅटेगरी वाईज सीट डिस्ट्रीब्युशन जे आहे ते येत असतं, ते पण आज आलं नाही, आज ते येऊन जाईल आणि आजपासून चॉईस फिलिंग सुरू होणार आहे. आज आपल्याला चॉईस फिलिंगच्या संदर्भामधला एक महत्त्वाचा टॉपिक मी सांगणार आहे. बीएमएसची चॉईस फिलिंग करण्यासाठी एकूण महाराष्ट्र राज्यामध्ये गव्हर्नमेंट बीएमएस कॉलेजेस आहेत आणि गेल्या वर्षीच्या दरम्यान दरम्यान एकूण एकशे तीन कॉलेजेस प्रायव्हेट आहेत, म्हणजे एकशे पंचवीस कॉलेजेसची संख्या गेल्या वर्षीपर्यंत आली. आणखी काही कॉलेजेस पाईपलाईनमध्ये आहेत, परंतु यावर्षी चॉईस फिलिंग सुरू झाल्यानंतर किती नवीन कॉलेजेस येणार आहेत त्या संदर्भात मी गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या पेड ग्रुपमध्ये असणाऱ्या सर्व चांगल्या कॉलेजेसची, प्रायव्हेट असणाऱ्या तीस कॉलेजची यादी मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. गव्हर्नमेंटमधल्या सुद्धा बावीस कॉलेजेसची रँकिंग वाईज आणि त्या ठिकाणी असणारं फी स्ट्रक्चर मी तुम्हाला आजपर्यंत दिलेलं आहे. आता बऱ्याच वेळा आयडियल किंवा आदर्श किंवा स्टँडर्ड अशी चॉईस फिलिंग किंवा ऑप्शन फॉर्म फिलिंगमध्ये यादी, आपली निवड यादी जी आहे, म्हणजे काय आपली जी कॉलेजची चॉईस यादी जी आहे, ही चॉईस कशी बनवावी या संदर्भात काही ठोकताळे आहेत ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच वेळा अशा प्रकारची काही आदर्श यादी असू शकते का, तर असंच नाही. खूप वेळा हायर टू लोअर कॉलेजचे यादीनुसार आपण चॉईस फिलिंग करायला पाहिजे असं आम्ही एमबीबीएस मध्ये म्हणतो, परंतु बीएमएस मध्ये खूप साऱ्या गोष्टीमध्ये मायने राहतात की एखादा व्यक्ती जर अगदी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या टोकामधून इकडे तिकडे बीएमएस साठी जात नाही, त्यामुळे आपल्या सोयीनुसार आपल्याला त्यामध्ये चॉईस फिलिंग करायचे आहे. पाठीमागे आपल्याला खूप साऱ्या व्हिडिओमधून असेल किंवा आपल्या बुकलेटमधून ज्या ज्या विद्यार्थ्यांना category wise B M S government आणि प्रत्येक कॉलेज वाईज प्रत्येक राऊंडचा कट ऑफचा लेखाजोखा मी तुम्हाला डिटेल्स देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर ऑल इंडिया कोट्याच्या पंधरा टक्क्यामध्ये असणारं कंपॅरिझन सुद्धा तुम्हाला दिलेलं आहे. त्याचबरोबर जे ऑल इंडिया कोट्यामध्ये आपल्याला निश्चित चांगलं कॉलेज मिळू शकतं त्या संदर्भातल्या कॉलेजची यादी सुद्धा आपण स्वतः मी देण्याचा प्रयत्न केला आहे. बऱ्याच वेळा या सर्व गोष्टी घेतल्यानंतर आपल्याला प्रत्येकाला माझ्या मेरिटनुसार काही यादी बनवावी लागते का असा प्रश्न असतो. तर बऱ्याच वेळा आपल्या मेरिटनुसार फक्त आपण अभ्यास करायचा आहे, परंतु त्यानंतर ते कॉलेज आपल्याला घ्यायचंय किंवा नाही घ्यायचं या संदर्भातला आपण स्वतः निर्णय घ्यावा लागत असतो. आपल्या मेरिटनुसार अशी चॉईस फिलिंग नसते. एक दुसरी गोष्ट, एखाद्या विद्यार्थ्याला तीनशे पेक्षा खाली मार्क्स असतील तर या सर्व विद्यार्थ्यांसाठी एवढं लक्षात घ्यायचं आहे की शंभर टक्के सर्वच्या सर्व कॉलेज बी एम एसचे टाकायचे आहेत. ज्या विद्यार्थ्यांना साडेतीनशे पेक्षा खाली मार्क्स आहेत, म्हणजे तीनशे ते साडेतीनशेच्या दरम्यान मार्क्स आहेत, त्यांना मी जी गव्हर्नमेंटची यादी दिलेली आहे ती शंभर शंभर टक्के बावीसच्या बावीस यादी लावा. त्याचबरोबर एकशे तीन कॉलेजच्या यादी जी आहे त्याच्यामध्ये जवळपास आपल्याला खालचे एक पंचवीस कॉलेज म्हणजे तीनशे ते साडेतीनशे पर्यंत असेल तरी सुद्धा माझं असं म्हणणं आहे की साडेतीनशेच्या खाली असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी मी दिलेली एकशे पंचवीस कॉलेजची यादी सर्वच्या सर्व लावायला पाहिजे. आता आपण साडेतीनशे पासून ते चारशे पर्यंत चॉईस फिलिंग देत असताना आपण कोणते कॉलेजेस द्यायला पाहिजे, तर मी जे रँकिंगनुसार दिलेले कॉलेजेस आहेत त्या कॉलेजमध्ये त्या कॉलेजची स्थापना, त्याचबरोबर त्या ठिकाणी जाणारा विद्यार्थ्यांचा हाय मेरिटच्या विद्यार्थ्यांचा जाण्याचा फ्लो, त्या ठिकाणी असणाऱ्या पेशंटचा फ्लो, त्याचबरोबर त्याचं रेप्युटेशन, अकॅडमिक्स, युजी आणि पीजी कधीचे आहे, त्याची इस्टॅब्लिशमेंट कधीची झालेली आहे, त्याचबरोबर ते शहर कोणत्या सिच्युएशनमध्ये आहे, त्याचबरोबर पाठीमागच्या सर्व विद्यार्थ्यांचा रिव्ह्यू पाहता आणि या सर्व गोष्टीचा बनवून एक स्टँडर्ड यादी रँकिंगनुसार आपण बनवण्याचा प्रयत्न केलाय. बऱ्याच वेळा एखाद्या कॉलेजची स्थापना उशिरा झालेली असते, परंतु चांगल्या संस्थेचं कॉलेज असतं, त्यामुळे कधी वरती पण देता येऊ शकतं. काही प्रायव्हेट कॉलेजेस असे आहेत की गव्हर्नमेंट कॉलेजेसपेक्षा कितीतरी चांगल्या क्वालिटीचे असतात, त्यामुळे त्याचं सुद्धा रँकिंग आपल्याला वरच्या साईडनं द्यावं लागत असते. नवीन कॉलेजेस जे गेल्या दोन वर्षात स्थापना झालेल्या आहेत अशा विद्यार्थी कॉलेजेसची बद्दलचं आपल्याला बऱ्यापैकी काही गोष्टी लक्षात येत नाही, पण तरी सुद्धा मुलींच्या दृष्टिकोनातून शहरामध्ये असणारं आपल्याला कन्व्हिनियंट असणारं कॉलेज आपण घेऊ शकता. आता बऱ्याच वेळा आपण सोलापूरच्या किंवा कोल्हापूरच्या परिसरातला व्यक्ती नागपूर, यवतमाळ, गोंदिया, चंद्रपूरच्या ठिकाणी आपल्या सर्वांना ऍडमिशनसाठी बी एम एसला जाण्यापेक्षा आपल्या परिसरातले काही यादी बनवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आता खूप वेळा स्टँडर्ड यादी मी तुम्हाला बनवून द्यावा का नाही या संदर्भामध्ये खूप साऱ्या गोष्टी येतात. मी तुम्हाला एक स्टँडर्ड जे काही प्रायव्हेट कॉलेजेस आहेत त्याच्यामध्ये जवळपास तीस कॉलेजची यादी मी तुम्हाला दिलेली आहे. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपल्याला गव्हर्नमेंट कॉलेजेसची जी यादी आहे ती यादी मी तुम्हाला आता सध्या देणार आहे. बऱ्यापैकी या माध्यमातून आपल्या सर्वांना गव्हर्नमेंट कॉलेजेस किंवा गव्हर्नमेंट एडेड कॉलेजची संख्या जी आहे ती बावीस आहे आणि त्याच्यामध्ये सर्वात टॉपचे कॉलेज जे आहे ती मी तुम्हाला जवळपास बावीस कॉलेजची यादी मी तुम्हाला सध्या सांगणार आहे. एक नंबरला आर्य पोद्दार, सगळ्यांनी पेन कागद घेऊन तयार राहा, चॉईस फिलिंगसाठी फार इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आर्य पोद्दार आयुर्वेद मेडिकल कॉलेज मुंबई. दोन नंबरचं जे ती टिळक आयुर्वेद महाविद्यालय पुणे. तीन नंबरला आयुर्वेद महाविद्यालय सायन मुंबई किंवा त्याला शिव असं म्हणलं जातं. त्याचबरोबर गव्हर्नमेंट आयुर्वेद मेडिकल कॉलेज नागपूर आहे. कदाचित हे कॉलेज तुम्ही खाली टाकू शकता, नागपूरच्या परिसरातल्या विद्यार्थ्यांनी हे वरती घेऊ शकता. अष्टांग आयुर्वेद मेडिकल कॉलेज पुणे, श्रीमती के जी मित्तल आयुर्वेद मेडिकल कॉलेज मुंबई हे समजा हिंदी लिंग्विस्टिक मायनॉरिटीसाठी आहे, म्हणजे त्याला आपण सिंधी लोकांसाठी म्हणतो. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नांदेड, त्याचबरोबर आयुर्वेद सेवा संघ आयुर्वेद महाविद्यालय नाशिक, त्यानंतर नवव्या नंबरला श्री आयुर्वेद महाविद्यालय नागपूर, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज उस्मानाबाद, अकराव्या नंबरला सेठ चंदलाल मुथा आर्यांग्ल मेडिकल आयुर्वेद मेडिकल मेडिकल कॉलेज सातारा. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे बाराव्या नंबरचं ते म्हणजे विदर्भ आयुर्वेद मेडिकल कॉलेज अमरावती, हे सुद्धा चांगलं कॉलेज आहे. तेरा नंबरला राधाकिशन तोष्णीवाल आयुर्वेद मेडिकल कॉलेज जे काय आहे अकोला या ठिकाणचं कॉलेज आहे. चौदाव्या नंबरचं कॉलेज सेठ गोविंदजी रावजी आयुर्वेद मेडिकल कॉलेज सोलापूर जैन मायनॉरिटीचे कॉलेज आहे, गव्हर्नमेंट कॉलेज आहे, गव्हर्नमेंट एडेड आहे. वसंतदादा पाटील आयुर्वेद मेडिकल कॉलेज सांगली हे सुद्धा गव्हर्नमेंट कॉलेज पंधराव्या नंबरचं आहे. श्री गुरुदेव आयुर्वेद मेडिकल कॉलेज मोझरी अमरावती हे सुद्धा खूप छान कॉलेज आहे. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे ते म्हणजे गंगाधर शास्त्री गुणे महाविद्यालय अहमदनगर. अठराव्या नंबरला दयाभाई मावोजी मजिथिया आयुर्वेद महाविद्यालय यवतमाळ, यवतमाळचं कॉलेज आपण अठराव्या नंबरला देऊ शकता. एकोणीसाव्या नंबरला R J V S Bhaiyasaheb Sawant medical college महाविद्यालय सावंतवाडी. त्यानंतर विसाव्या नंबरचं जे आहे ते कर्मवीर व्यंकटराव तानाजी रणधीर आयुर्वेद मेडिकल कॉलेज बोराडी, डिस्ट्रिक्ट धुणे धुळे या ठिकाणी असणारं बोराडीचं college, government Ayurveda medical college Baramati. आणि त्याच्या अगोदर जे कॉलेज आहे ते गव्हर्नमेंट आयुर्वेद मेडिकल कॉलेज जळगाव. म्हणजे या सर्व कॉलेजेसचे एकूण बावीस कॉलेजेसची संख्या मी देण्याचा जो प्रयत्न केला आहे. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. हे स्टँडर्ड रँकिंग आहे, ह्या रँकिंगमध्ये तुम्ही स्वतःचा बदल करू शकता. ज्या विद्यार्थ्यांना चारशे वीस पेक्षा जास्त मार्क्स आहेत, एस सी कॅटेगरीला तीनशे ऐंशी पर्सेंट मार्क्स जास्त आहेत, ज्या विद्यार्थ्यांना साडेतीनशेपेक्षा जा तीनशेपेक्षा जास्त मार्क्स आहेत एस टी कॅटेगरीच्या आणि इतर सर्व कॅटेगरीला तीनशे चारशे वीसपेक्षा मार्क्स असणाऱ्या जास्त विद्यार्थ्यांना या कॉलेजचा विचार प्रायोरिटीनं करायला हरकत नाही. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.